नमस्कार, भाग्यशाली क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बेकरीमध्ये मिळतो तसा घरामध्ये बनवणार आहे मऊ जाळीदार केक, पसारा न करता. चला तर मग आपण सुरू करूया. सर्वप्रथम इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये दीड वाटी बारीक रवा घ्यायचा, दोन चमचे मिल्क पावडर. रवा ह्याच वाटीने घेतला होता, त्याच वाटीने आपण साखर अर्धी वाटी घेणार आहे. एक चमचा व्हॅनिला इसेन्स. इसेन्स नसेल तर तुम्ही वेलची पावडर वापरू शकताय. हे मिक्सरला आता बारीक करून घेऊ. इथे बारीक झालेलं आहे, हे साईडला ठेवून देऊ. इथे केक बनवण्यासाठी पातेलं प्रीहीट करण्यासाठी ठेवलेलं आहे. इथे एक कुकरचा डब्बा घेतला आहे, त्याला तेल लावून घेऊ. छान असं तेल लावायचं. बटर पेपर असेल तर बटर पेपर घ्या तुम्ही. त्यावरती गव्हाचं पीठ किंवा मैदा पसरवून घ्यायचा आहे. आता छान असं पसरवून घेतलेलं आहे पीठ. मगाशी आपण रवा आणि साखर बारीक केलेलं होतं, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, अर्धी वाटी दूध, अर्धी वाटी दही, बेकिंग पावडर एक चमचा, बेकिंग सोडा अर्धा चमचा. बेकिंग सोडा जास्त वापरायचा नाही. अर्धी वाटी तेल. त्या तेलाचा वास येतो ते तेल वापरायचं नाही. आता हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. इथे छान बॅटर तयार झालेलं आहे केकचं. आता हे डब्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. सगळंच बॅटर डब्यामध्ये ओतून घेतले. यावरती थोडीशी टुटी फ्रुटी टाकून घेत आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही थोडीशी काजू बदामची काप पण टाकू शकताय. आता थोडासा टॅप करून घ्यायचा आहे डब्बा. आता हा डब्बा आपण पातेलं प्रीहीट झालेला आहे त्यामध्ये ठेवून द्यायचं. वरती झाकण ठेवायचं. लो टू मीडियम फ्लेमवरती चाळीस मिनिटं केक बेक करून घ्यायचा.
तर इथे आपला केक तयार झाला आहे. चाळीस मिनिटं झालेले आहेत. टूथपिकनी असं बघायचं आहे केक झाला आहे का नाही बेक, तर त्याला लागत नाही, याचा अर्थ केक तयार झाला आहे आपला. तर हे थंड झाल्यानंतर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. इथे आपण बटर पेपर पण वापरला नाही तरी पण केक छान झाला आहे. आता इथे तुम्ही पाहू शकताय पूर्ण डब्यातून केक बाहेर आलेला आहे. छान बेक झाला आहे. तुम्ही पाहू शकताय डब्याला पण चिटकला नाही. एकच नंबर बेकरीसारखा केक तयार आहे, मऊ जाळीदार. आणि शिवाय आपण हा केक पसारा न करता केलेला आहे. आता इथे थोडंसं कट करून दाखवते तुम्हाला. या क्रिसमसला तुम्ही करून बघा. या केकची चव पण खूप छान लागते. यामध्ये आपण तेल वापरलं होतं, त्याऐवजी तुम्ही तूप पण वापरू शकताय. एकदम सॉफ्ट केक तयार झाला आहे. आजचा हा केक तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.